सर.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे भारत रामकृष्ण आडे.
गाव?
गाव सवना आहे, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा.
काय त्रास होता बरं आपल्याला?
सर, माझ्या पायाच्या मनगटामध्ये त्रास होता सर.
कुठून दुखायचं दाखवा एकदा.
इथून दुखायचं सर, इथं.
बरं.
तर मी डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी सांगितलं बा तुमचं हाड वाढलं.
बरं.
मग एक्सरे काढला.
हां.
एक्सरेमध्ये त्यांनी सांगितलं बा हाड वाढलं.
हां.
गोळ्या औषधी घेतल्या, काहीच फरक नाही पडला.
हां. बरं.
मग मला असं वाटलं बा या डॉक्टर पण फरक नाही पडला, मी दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो.
हां.
नंतर गेलो तर त्यांनी पण एक्सरे काढला, त्यांनी बी ते सांगितलं बा हाड तुमचं वाढेल दुसरं आलं, हे गोळ्या औषधी घ्या, यानं फरक पडेल म्हणे.
बरं.
नंतर तिच्यावर बी 15 दिवस मी थांबलो सर.
बरं.
मला काहीच फरक नाही पडला. नंतर मी असंच कटाळून कटाळून शेतामध्ये बसलो आणि आपला मोबाईलमध्ये यूट्यूब पाहत बसलो सर.
बरं.
तिच्यात मला आपले व्हिडिओ दिसला मला.
बरं.
तर मी त्या व्हिडिओवर बघितला पूर्ण. नंतर पुन्हा परत हे केला तर डबल तो एक पेशंट वेगळ्या गावचा निघाला. नंतर दुसरा व्हिडिओ आला, तो पण पेशंट वेगळ्या गावचा निघाला.
बरं.
मग सर म्हटलं मी की चला बा, मला मला शंका आली, म्हणलं बा या लोकांना जर फरक पडला आपल्याला का नाही पडणार, आपण एक वेळेस डॉक्टर पाहून जाऊ म्हणला बा, एवढे एवढे पैसे दुसऱ्या डॉक्टरकडे घातले त्यापेक्षा या डॉक्टरकडे बी जाऊन पाहू.
बरं. बरं.
मग मी इथं आलो सर, तर मला एका हप्त्यातच मा पाय बरा झाला सर आणि चांगला झाला. आणि आता मुद्दामून म्हणजे तुम्हाला भेटायसाठी आलो सर, म्हणजे पाय तर एकदम ओके झाला, काहीच तकलीफ नाही.
आता आपण 4 महिन्यानंतर भेटतोय.
हा, आता चार.
तर मध्ये 4 महिने तुमच्याकडे कोणत्या औषधी नव्हत्या?
4 महिन्या तुमच्याकडे आल्यापासून एकही गोळी मी घेतली नाही सर, काय याचीच नाही घेतली.
आणि नंतर टाच दुखली नाही?
नंतर टाकही दुखली नाही, कोणत्याही हाडाचा जो मला जो त्रास होता तो काहीच नाही, म्हणजे जाणवलाच नाही सर.
तो काहीच झालेला नाही. चालते, धन्यवाद.
धन्यवाद सर.